मित्रांनो, आपण Marathi Darshan चॅनलवर डॉक्टर अशोक राणा यांच्याकडून साहित्य, मिथक आणि संस्कृती या संबंधीच्या अनेक विषयांवर माहिती जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण काही शब्दांचे नेमके अर्थ काय आहेत ते जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब नक्की करा.
असुर हा शब्द आपण खूपदा ऐकलाय, वाचलाय, पाहिला सुद्धा असेल, कारण टीव्हीवर किंवा सिनेमामध्ये आपल्याला असुर दाखवतात, चित्रामध्ये सुद्धा चित्रकथा ज्या असतात त्याच्यामध्ये सुद्धा असुर दाखवतात. आपण ज्योतिबांच्या बाबतीत किंवा प्रामुख्याने पद्मावतीच्या बाबतीत, कोल्हापूरच्या बाबतीत जी काही कथा ऐकलेली आहे की कोलासूर नावाच्या दैत्याला किंवा असुराला, दैत्य आणि असुर हे समानार्थी शब्द बरेचदा वापरले जातात, पण दोनचे अर्थ वेगळे आहेत. असुर हा शब्द कोलासूर नावाच्या राक्षसाला किंवा असुराला किंवा दैत्याला मारण्याकरता पद्मावतीने जे काही युद्ध केलं त्या युद्धामध्ये ज्योतिबाने तिला मदत केली होती. अशा प्रकारची कथा कोल्हापूर परिसरात प्रचलित आहे, स्थळ महात्म्यावरती येते. आता असुर हा शब्द दोन अर्थाचा आहे. म्हणजे आपल्याकडे भारतामध्ये त्याचा अर्थ जो तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी त्यांच्या मराठी विश्वकोशाच्या पहिल्या खंडामध्ये सांगितलाय, त्यानुसार असु अधिक र, असु अधिक र अशा दोन शब्दापासून बनलेला हा शब्द आहे. असु म्हणजे प्राणरक्षण करण्याची विद्या किंवा कला की चैतन्यदायी शक्ती, आणि ही शक्ती ज्याच्याकडे असते, र हा त्याचा जो उपसर्ग लागलेला आहे, तर ज्याच्याकडे असते त्यासाठी र हा उपसर्ग वापरला गेला, अशा लोकांना असुर म्हटलंय. आपण यापूर्वी पाहिलेलं आहे की जे डॉक्टर असतात ते रोग्यांना वाचवतात, अपघात असो, ताप असो की युद्ध असो, कोणत्याही क्षणी जेव्हा मृत्यू आपल्या जवळ येत आहे तेव्हा त्या मृत्यूपासून त्याला वाचवण्याचं काम जे करतात ते डॉक्टर असतात. त्यांच्याकडे अशी एक विद्या असते, कला असते किंवा त्यांच्याकडे अशा औषधी असतात ज्यांनी माणसं वाचतात, तर ते असुर आहेत. म्हणजे डॉक्टरांना आपण वाईट म्हणतो का? आता जी प्रचलित व्युत्पत्ती आहे असुर शब्दाची, जे सुरापान करतात ते सुर म्हणजे देव, आणि जे सुरापान करत नाही म्हणजे दारू पित नाही ते असुर, अशी एक व्युत्पत्ती सांगितली जाते, अजूनही लोक सांगतात. तर लक्ष्मण शास्त्री जोशी म्हणतात ही चुकीची व्युत्पत्ती आहे, असुर शब्दाची चुकीच्या पद्धतीने फोड करून तयार केलेली व्युत्पत्ती आहे. सुर शब्दाला स्वतंत्र असा काही अर्थ नाही आहे. सूर शब्द असुर या शब्दाच्या नकारात्मक अर्थातून निर्माण झाला आहे. असुर नाही ते सुर अशी व्याख्या लक्ष्मण शास्त्रींनी दिलेली आहे. त्यामुळे वेदामध्ये किंवा इतरही ग्रंथामध्ये आपल्याला वाल्मिकी रामायणात प्रामुख्याने असुराबद्दल माहिती मिळते, महाभारतात मिळते, पुराणामध्ये मिळते किंवा अलीकडल्या अनेक कादंबऱ्यांमध्ये मिळते. असुर नावाची कादंबरीच आहे यांच्यावर, असुरावर म्हणजे रावणावर. asura नावाची एक कादंबरी एक आहे मराठीमध्ये, ती सुद्धा रावणावर आहे. म्हणजे रावणाला असुर केंद्रित ठेवून या कादंबऱ्या लिहिल्या गेल्या. तर त्यामध्ये जे देवविरोधी लोक आहेत त्यांना असुर म्हटलंय.
आता यापूर्वी आपण पाहिलं की देव कुठून आले, ते इराणमधून आले. इराणमधले जे कुर्द लोक आहेत त्यांच्या विरोधात जे तिथले लोक होते त्यांना असुर म्हटलं, कारण अशुर नावाच्या देवाला ते मानत होते. अशुर हा समुदाय सुद्धा आहे आणि इराणमध्ये अशुर शब्दाचा अर्थ सूर्यदेव असा होतो. सूर्यदेवाची जी उपासक आहे आणि जे सूर्यदेवाच्या उपासकाच्या विरोधात लोक आहेत त्यांच्यातला संघर्ष आहे. हा अर्थ इराणमध्ये, इराकमध्ये, मेसोपोटेमियामध्ये आणि इजिप्तमध्ये सुद्धा प्रचलित आहे. तर अशा तऱ्हेने हे ह्या शब्दाचे मूळ अर्थ वेगळे आहेत, पण आपसातल्या संघर्षामुळे ज्यांचा संप्रदाय वाढला त्या संप्रदायाच्या लोकांनी जे ग्रंथ निर्माण केले त्यांनी आपल्या विरोधातल्या लोकांचं विकृत चित्रीकरण केलं आणि ते शब्द नकारात्मक झाले. इराणमध्येही असुर शब्द चांगल्या अर्थाचा आज आहे, पण ते लोक भारतात आल्यावर त्याचा अर्थ बदलला. असुर शब्दाचा लक्ष्मण शास्त्रींनी सांगितलेला हा अर्थ संस्कृतच्या व्युत्पत्तीनुसार आहे आणि तो सिद्ध झालेला आहे, त्या तो काही वादाचा विषय नाही. दुसरा शब्द आहे शिवी. आपण शिवी देतो, शिव्या देतो, बहुतेक शिव्या ह्या आईवर आहेत. आय घाल्या वगैरे. आता पश्चिम महाराष्ट्रात या आईवरच्या शिव्या मोठ्या प्रमाणात आहेत. पश्चिम महाराष्ट्रात लोकांना वाईट वाटू शकतं. विदर्भातही आहेत पण खूप नाही आहेत. ज्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात हे शिव्या आहेत तितक्या विदर्भात नाही आहेत. एकदा मी असंच पंढरपूरहून येत होतो इकडे सोलापूरकडे, तर रस्त्यात काहीतरी दोन गाड्यांमध्ये वाद झाला. STचे ड्रायव्हर दोघे आपसात भांडत होते आणि भांडत असताना दोघे एकमेकाला आईवर शिव्या देत होते. तर माझ्या बाजूला एक मुस्लिम महिला बसली होती, वयस्कर होती. ती म्हणाली, ह्या दोघांचं भाषण आहे, ते आईचं काय देणं घेणं आहे, आईला कशाला मध्ये टाकतात लोक. तर आईच्या विरोधात बोललं तर लोकांना वाईट वाटतं आणि त्यावर खून सुद्धा होतात, मारामाऱ्या होतात, युद्ध सुद्धा झालेली आहे. अशा तऱ्हेने शिवी हा शब्द जो वापरतो आपण तो वाईट अर्थाने जरी आला असला तर त्याचा मूळ अर्थ होतो पार्वती. शिवाची जी पार्वती जी आहे तिच्यासाठी शिवी शब्द आहे. आणि मग शिवा हा शब्द पुन्हा येतो, तो कोल्ही या अर्थाने आहे, म्हणजे पार्वतीला पुढे कोल्ही म्हटलेला आहे. संस्कृतच्या व्याकरणकारांनी शिवी शब्द वेगळ्या अर्थाने वापरलेला आहे. आता आपल्याकडे ढालगज भवानी नावाचा शब्द आहे. दसऱ्यामध्ये जेव्हा जे राजघराणे आहे ते मिरवणूक काढतात तेव्हा सगळ्यात समोर एक हत्ती असतो. त्या हत्तीत अंबारीमध्ये भवानी मातेची मूर्ती असते आणि समोर ढाल असते. पण ढाल गज भवानी, ढाल हत्ती आणि भवानी, अशा तऱ्हेने हा चांगल्या अर्थाचा शब्द आहे. कोल्हापुरामध्ये भवानीला महत्व आहे, तुळजापूरला भवानी महत्व आहे, सगळीकडेच आईचं महत्व आहेच. पण जे लोक आईच्या विरोधात आहे, मातृदेवतांच्या विरोधात आहे, त्यांनी आपल्या मुलीला ढालगज भवानी ही शिवी दिली आहे. शिवी म्हणजे शंकराची पत्नी पार्वती. इतका चांगल्या अर्थाचा हा शब्द मात्र वाईट अर्थाने प्रसृत झालाय, त्यांच्या विरोधकांनी तो केलेला आहे, असंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. नंतर आपण दुसरा शब्द पाहूया. यानंतर अनेक शब्द असे रूढ झालेले भाषेमध्ये चुकीच्या अर्थाने. बळी.
बळी देणे हा असा एक शब्द आहे. आता बळी हा शब्द, त्याचा अर्थ होतो बलवान, शक्तिवान. पण बळी नावाच्या राजाला काही कारण नसताना, कोणताही दोष नसताना त्याला ढकलून दिलं, राज्यापासून पदच्युत केलं आणि तो दक्षिणेकडे गेला. म्हणजे त्याचे सांप्रदायिक लोक, त्याचे सहकारी गेले, त्याला नाईलाजाने जावं लागलं. अशा तऱ्हेने एखाद्या व्यक्तीला काही दोष नसताना दूर करणे, दूर सारणे किंवा मारणे. मारणे या अर्थातही हा शब्द आहे. आपण बळी द्यायचा असेल तर बकऱ्याचा देतो, कारण बकऱ्याचा मांस हे आपल्याला आवडतं आणि आपण खातो. म्हणून बळी देणे हा शब्द प्रयोग जो आहे तो आपल्याला हवं ते मिळवण्याकरता. आणि एक संस्कृतमध्ये खूप चांगलं एक म्हण आहे, खूपच छान आहे. त्यांनी म्हटलं अश्वम नैव गजम नैव व्याघ्रम नैवच नैवच. म्हणजे अश्वाचा, घोड्याचा कोणी बळी देत नाही, वाघाचा देत नाही, हत्तीचा देत नाही. अजापुत्रम बलिम दद्या देवो दुर्बल घातक. हा अजापुत्र म्हणजे बकरा, बकरा आहे, बकरीचा पुत्र, याला का मारतात? कारण तो दुर्बल आहे, दुर्बलांनाच मारलं जातं हे सांगण्याकरता हा श्लोक तयार केला. त्यात बली हा शब्द बलवान या अर्थाने नाही दिलाय, या ठिकाणी बळी या अर्थाने दिलाय. म्हणजे बळीला मारलं म्हणून तो शब्द अशा तऱ्हेने संस्कृतमध्ये रूढ झाला, मराठीत रूढ झाला आणि बहुतेक शब्द भाषेमध्ये रूढ झाला. बलिदान हा शब्द सुद्धा आहे, हौतात्म्य बलिदान म्हणजे संभाजी महाराजांचं बलिदान वगैरे वगैरे. तर हा बली चांगल्या अर्थाचा शब्द वाईट अर्थाचा झाला, ज्याला मारायचं त्याच्यासाठी हा वापरला गेला असं या ठिकाणी स्पष्ट होतं. काहू सटवी ही सुद्धा एक शिवी आहे. आता सटवी शिवी आहे, आपल्या विरोधात एखाद्या स्त्रीने काही काम केलं तर तिला आपण ए सटवे मेले असं म्हणतात. म्हणजे खेड्यापाड्यात हा शब्द खूप रूढ आहे, शहरामध्ये आपल्याला आढळत नाही. तर सटवी हा शब्द मातृदेवतेसाठी आहे. निर्ऋती नावाची जी मातृदेवता, सिंधू संस्कृतीतली सगळ्यात महत्वाची पहिली मातृदेवता, तिला षष्ठी असं संस्कृतमध्ये म्हटलं आहे. ज्येष्ठा या नावाने सुद्धा तिचा उल्लेख केलाय. आपण ज्येष्ठा गौरी हा शब्द वापरतो. महालक्ष्म्यांसाठी ज्येष्ठा गौरी शब्द आहे. त्या ज्येष्ठा आणि कनिष्ठा दोन गौरी बसवतात, काही ठिकाणी एकच बसवतात. ती आहे षष्ठी, तिला सटवी म्हटलं गेलेलं आहे. आणि ती आपलं जे भविष्य आहे ते आपल्या कपाळावर लिहिते जन्मल्याबरोबर सहाव्या दिवशी. सहाव्या दिवसाची ती देवता आहे. मग छटिका दूध यात दिलाना अशा प्रकारचा वाक्प्रचार हिंदीमध्ये आहे. आणि त्या ठिकाणी छठी नावाचा एक छठ पूजन नावाचा एक सण आहे किंवा उत्सव आहे. एकत्र लोक येतात, पूजा करतात नदीच्या काठावर किंवा समुद्राच्या काठावर किंवा तळ असेल त्या ठिकाणी. हे पाण्याशी संबंधित ती देवता आहे, जलरक्षक ती देवता आहे. तिची पूजा बिहारमध्ये जशी होते तसे उत्तर भारतात बऱ्याच ठिकाणी होते. ज्या ज्या ठिकाणी उत्तर भारतीय आणि बिहारी लोक जातात त्या त्या ठिकाणी करतात. तिला छठ पूजन म्हणतात. एकीकडे छठ पूजनची परंपरा आहे, ज्येष्ठा गौरीची परंपरा आहे, निवृत्ती या देवतेला मातृदेवता म्हटलं आहे, त्याच ठिकाणी तिच्या विरोधात सटवी शब्द नकारात्मक पद्धतीने सुद्धा वापरला गेला आहे. अशा विसंगत धार्मिक सांस्कृतिक वातावरणात सध्या आपण वावरत आहोत, कारण आपल्याला याचे मूळ अर्थ माहीत नाही. पण हे अर्थ आणि त्यामागचे संदर्भ समजून घेणं अतिशय आवश्यक आहे असं मला वाटतं.
राक्षस शब्दाबद्दल आपण स्वतंत्रपणे काही भाग घेतले आहे. रक्षस नावाचा संस्कृतमध्ये एक धातू आहे. रक्षस म्हणजे रक्षण करणे, राक्षस म्हणजे रक्षण करणारा. रक्षक हा शब्द आपण तटरक्षक दल, सीमारक्षक दल हे शब्द वापरतो. म्हणजे रक्षण करणारा हा जो असेल तर तो बलदंड असेल, तो नाजूक साजूक नसेल, उन्हात राहिल्यामुळे तो काळा कभिन्न झालेला असेल, त्याला केस विंचरायला वेळ नाही, केस विस्फारले असतील, डोळे त्याचे मोठे असतात कारण त्याला पाहावं लागतं, आणि त्याचे दात आपल्याला सुळ्यासारखे वाटतात. म्हणजे सुळे हे जनावराचं लक्षण आहे. सुळे हे कुत्र्याला असतात, मोठे सुळे सापालाही असतात, वाघालाही असतात, सिंहालाही असतात. अशा तऱ्हेने प्राण्याच्या रूपात ज्या आपल्या रक्षकाकडे पाहिलं तर त्या रक्षकाकडे पाहण्याचा एक आदराचा जो भाग आहे त्या अर्थाने आपण राक्षस त्याला म्हटलं, म्हणजे ज्या लोकांचं रक्षण करतो. पण ज्यांना संपत्ती बळकवायची आहे सामान्य माणसाची किंवा एका राज्याची, तर त्यांच्यासाठी रक्षक हे शत्रूच आहेत ना. ते रक्षण करतात म्हणजे वाईट काम करतात असं त्यांना वाटते. हा त्यांचा दृष्टिकोन आहे. पण हाच दृष्टिकोन रामायण, महाभारत किंवा इतर ग्रंथामध्ये आला आहे, वैदिक ग्रंथामध्ये आला आहे. म्हणजे वैदिकांचे शत्रू ते राक्षस असा त्याचा अर्थ स्पष्टपणे होतो. याच अर्थाचा दैत्य नावाचा एक शब्द आहे. दैत्य हा जो शब्द आहे तो राक्षस या अर्थाने वापरण्यात येतो. दैत्याकार म्हणजे मोठ्या आकाराचं. हा दिती नावाची जी मातृदेवता आहे तिच्या उपासकांसाठी वापरलेला शब्द आहे. आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती भारतात होती, जगभरच होती. पण पुरुषसत्ताक पद्धती आल्यावर या मातृसत्ताक पद्धतीच्या विरोधात जे काही चुकीचा प्रचार करण्यात आला, ग्रंथ निर्मित झाली, तर त्यामुळे मग दैत्य शब्द जो आहे दितीच्या उपासकांसाठी तो वापरला गेला, तो वाईट अर्थाचा झाला. म्हणजे चांगला शब्द वाईट अर्थाने होणे यासाठी भाषा विज्ञानामध्ये एक प्रवृत्ती म्हटलं आहे. हे अर्थ परिवर्तनाची प्रवृत्ती, आणि या ठिकाणी अर्थ नष्ट होणे, मूळ अर्थ नष्ट होणे, अर्थभ्रंश, नुसता अर्थभ्रंश नाही तर तो खालच्या अर्थाचा होणे, वाईट अर्थाचा होणे, याला भाषा विज्ञानामध्ये अर्थच्युती, च्युत म्हणजे खाली जाणे, अशा तऱ्हेने हा शब्द भाषा विज्ञानाने स्पष्ट केला आहे. दानव हा असा शब्द आहे. दनु नावाचे जे मातृदेवता होते तिच्या उपासकांना दानव म्हटलंय. आणि दितीबद्दल बोलायचं तर दितीचा उल्लेख जो ऋग्वेदामध्ये आहे तो तेजस्वी या अर्थाने आहे. हिरण्यकश्यपूच्या आईचं नाव दिती आहे आणि अनेक दानवांच्या आईचं नाव दनु म्हणून सांगितलं गेलं आहे. हे मातृसत्ताक पद्धतीच्या विरोधात जे पितृसत्ताक लोक होते, पुरुषसत्ताक होते, arya आणि वैदिक प्रामुख्याने, या लोकांनी ह्या शब्दाचे अर्थ बदलून टाकले. कसे बदलवले? त्यांनी तशा कथा रचल्या, तशा प्रकारची माहिती दिली, कर्मकांडामध्ये त्यांचा उल्लेख नकारात्मक केला, म्हणून या शब्दांचे अर्थ नकारात्मक झाले. हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
डाकिनी हा एक शब्द आहे आपल्याकडे, हाही शब्द असाच आहे. डाकिनी म्हणजे लहान मुलांना खाणारी, बाल भक्षक या अर्थाने डाकिनी शब्द आहे. आणि आपल्याकडे बालरक्षक काही देवता आहे. बालरक्षक जशा आहे तसं बालरक्षक आहे. आणि या बालरक्षक देवतांना आपण मातृदेवता म्हणून म्हणतो. तर डाकिनी हा जो शब्द आहे तो अशा एका मातृदेवतेबद्दल आहे जी बालरक्षक आहे मुळात, पण तिचं चित्रण हे ब्राह्मण ग्रंथामध्ये, ब्राह्मण ग्रंथ म्हणजे वेदाचं स्पष्टीकरण देणारे, वेदातल्या विधीचं स्पष्टीकरण देणारे जे ग्रंथ आहेत त्यांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. या स्मृती ग्रंथ आहे, मानवगृह सूत्र, मनुस्मृती, याज्ञवल्क्य स्मृती, या भागवतासारखा ग्रंथ आहे. तर या सगळ्या ग्रंथामध्ये किंवा महाभारत आणि रामायणात सुद्धा हे महाकाव्य आहे, त्यामध्ये सुद्धा डाकिनी हा शब्द वाईट अर्थाचा आहे. डाक शब्दाचा अर्थ ज्ञान होतो. नेपाळी भाषेमध्ये डाक म्हणजे ज्ञान आणि डाकिनी म्हणजे ज्ञानवान स्त्री, म्हणजे ज्या विद्यावान स्त्रिया असतात, हुशार स्त्रिया असतात, त्यांच्यापासून ज्या पुरुषांना धोका आहे त्यांनी डाकिनी शब्दाचा अर्थ वाईट केला. बौद्ध धर्मामध्ये डाकिनी नावाची एक मातृदेवता आहे. नेपाळमध्ये तिची प्रामुख्याने पूजा केली जाते आणि तिच्या पूजकांना कदाचित डाकू म्हटलं गेलं असावं, कारण बहुतेक डाकूंच्या वर्णनामध्ये ते देवीचे पूजक आहे, कालीमातेचे पूजक आहे असं वर्णन आढळतं. हे सगळे शब्द चांगल्या अर्थाचे आहे, पण त्यांच्या विरोधकांनी वाईट अर्थाचे म्हणून त्यांच्या ग्रंथामध्ये चित्रित केले, कीर्तनकार प्रवचनकारांनी ते प्रसृत केले. त्यामुळे चांगल्या अर्थाचे शब्द हे वाईट अर्थाचे झाले आणि ते आपण स्वीकारले. आपण त्याची चिकित्सा केली नाही, अजूनही करीत नाही, पण ती करायला पाहिजे, कारण आपल्याच पूर्वजांचं ते विकृत वर्णन करणारं ग्रंथ किंवा ते साहित्य किंवा ते चित्र किंवा ते शिल्प आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. यम हा शब्द आहे नियम. नियम म्हणजे नियंत्रण करणारा, म्हणजे आपल्या ज्या विकृती आहेत, आपले जे दोष आहेत, आपले अपराध आहेत, त्या अपराधावर शिक्षा करणारा कोणतरी असेल न्यायाधीश, तर त्या न्यायाधीशाला यम म्हटलं आहे. आणि यमाने केलेले जे काही कायदा त्याला नियम आपण म्हणतो. तर अशा प्रकारचा आपला एक पूर्वज होता यम नावाचा, जो नियंत्रण करणार होतो आणि तो मुख्य न्यायाधीश, त्याला न्यायाधीश सुद्धा म्हटलंय काही ग्रंथांमध्ये. आता हा पितर नावाचे जे लोक होते, आपल्याकडे पितर नावाची एक जमात होती, आताही ती आहे, आपल्याला ती माहित नाही, आपणच पितर आहोत खरं म्हटलं म्हणजे. पितर म्हणजे पितृसत्ताक पद्धतीत वावरलेले किंवा मांडणारे, तर असे सर्व लोक की आपले पूर्वज या अर्थाने पितर शब्द वापरतो. त्या पितरांचा राजा यम होता आणि तो नियंत्रण ठेवत असे, त्याचप्रमाणे न्याय सुद्धा देत असे आणि सोबतच रक्षण करत असे, पालन सुद्धा करत असे. मग यमाला हा पहिला न्यायाधीश म्हटला आहे वैदिक ग्रंथामध्येही. पण आपण आता तो यमदूत, यमलोक आणि यमाचं वागणं, ते काळा कभिन्न, तो सांडावर बैलावर बसलेला, तर अशा तऱ्हेने विकृत पद्धतीने चित्रांमध्ये, शिल्पांमध्ये किंवा सिनेमा किंवा मालिकांमध्ये तो दाखवला जातो. हा सुद्धा आपला एक पूर्वज आहे. आपल्याच पूर्वजांबद्दलची विकृत माहिती आता समाजामध्ये प्रचलित झाली आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
भूत पिशाच्या बद्दल आपण पाहिलं की भूत म्हणजे जन्मलेले, पिशाच म्हणजे मांसाहार करणारे. तर हे आपण जन्मलोच आहोत ना, आपण काही आकाशातून टपकलो नाही, आईच्याच पोटातून जन्मलो आहोत. त्यामुळे आपण सगळे भूत आहोत. आणि जे लोक बहुतांश 70 ते 75% लोक जे मांसाहारी आहे त्यांच्याकरता पिशाच्च शब्द वापरला गेला आहे. तेव्हा याही शब्दाचा विकृत अर्थ आपल्याकडे आलेला आहे, म्हणून त्याबद्दल आपण काही भीती बाळगण्याचं कारण नाही. आपण जी मराठी बोलतो त्या मराठी भाषेच्या मुळाशी पैशाची ही भाषा आहे, तिला भूत भाषा म्हटलं आहे. म्हणजे आपलीच भाषा आहे, आपणच भूत असू, आपणच पिशाच्च असू, तर आपण घाबरायचं काही कारण नाही भूत पिशाच्यांना. आपणच आपल्याला घाबरायचं का? तेव्हा हा जो प्रकार आहे तो आपण थांबवला पाहिजे. आणि आपल्या पूर्वजांबद्दलची भीती ज्यांनी घातली त्यांचा विचार आपण प्रामुख्याने करायला पाहिजे. आणि कोणी जर भूत पिशाच्याबद्दल चुकीची माहिती दिली त्यांना थांबवलं पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.